वाच.
ध्रुव बोल, नंदिनीचे केळवण. चला बाबा, बघा मस्तपैकी झालेलं आहे. आणि आमचा मांडव आहे ना पडते, मांडवाला सुपारी बरोबर दिली नाही.
पैसे पोचले नाही, जीपे करून बोलले आणि जीप पैसे वजन त्याला.
पडला.
सत्यानाश.
रात्रीचं काय दहा वाजल्या आम्ही आता. आणि
जेवाची.
पप्पा
हा हो चालेल.
हे गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही आलो करंजाड्याला, केळवण आहे आज दीदीचा. आणि जाऊ तर बघा नंतर फक्त ते एंट्रीसाठी शायनिंग मारणार आहे. बघू काय का पिशवी पिशवी खायला बघ किती घेऊन आले. आणि आम्ही आजच पत्रिका वाटून आलो बाहेर ठिकाणी. आणि ओमला आणले सोबत ना. ओम, ओम काला आणले तू?
झाला.
<laughs> ओम जावाला आले खास. आता बघू वरती गेलं सगळं प्रिपरेशन करायला लागेल, कारण की आम्हालाच करायचं आहे. म्हणून तब्येत डाऊन झाले.
कोण कोण आहे चौथा फ्लोर माहिती ना?
चौथा फ्लोर माहित आहे. लिफ्टला आणि पहिले घालती बंद आहे तिथली लिफ्ट बंद आहे तरी तिथं बटणं दाबत राहिले. काय ओम जवळ मोबाईल बघ कुठला. ओम मोबाईल दाख कुठला आहे त्याचे का कोणता? ओमनी कब्जा करून बाबा बाबा लिफ्ट आकऱ्या वगैरे.
देवाश कोण आली बघ, बोल. Welcome दीदी, राधे राधे बोल.
अरे वा, नमस्कार, welcome. हा धन्यवाद धन्यवाद. मंडल आभारी आहे बोल. जय श्रीराम. मन नाही ओम बोलतो मी भाजी खायला येणार ना.
भाजी मच्छी आहे ना.
विराटला आणले वाटी. तो बघ दादा, तो बघ लगे बोलवायला गेला. बघू आपण काय काय तयारी झाली काहीच ना.
काही ना, आम्ही तयार केलं आता आलो आम्ही पण
हे बघा, चला आता मस्तपैकी बनवू आणि खाऊ. बोला काय बनवते. आता आम्ही आलो ध्रुव संचेतक केळवणाला. ध्रुव कशाला आलो आपण? आम्ही कला आलो?
दीदी घे
हा दे.
बाबूला आणलं, बाबूला आणलं,
तुझं
आम्ही कला आलो?
बाबूला. आम्ही आता आलो ना म्हणून.
आता
बाबू बिन म्हण बिन.
आम्ही कला आलो सांग. थांबा आमच्या ध्रुवला पान आई
काय
नौटंकी. हाय गाईज, हाय गाईज बोल.
हाय गाईस, आमचे दीदीचे नग्याला या नग्याला
आमचे दीदीचे लग्नाला <laughs> लग्नाला लग्नाला नाही लग्नाला या.
नग्याला या.
हा चला.
ध्रुव ध्रुव पडला.
मेन मुद्दा घावला.
मग काय आठवणच नाही. ध्रुव कसा पडला दाखव परत.
एकदम लय भारी. नको नको.
हा, ध्रुव असा पडला. <laughs> ये इकडे ये. अय, मी चाललो आता, मी चाललो. जाऊ जाऊ आ का इकडे चाललो मी, चाललो. जाऊ
कशाला ते?
चाललो. तुम्हाला मग काहीच ना देत. मी चाललो आता. चलो मग आपण घरी जाऊ. जायचं ना? चला चाललो मी. Bye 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 bye. काकू आम्ही चाललो, आम्ही चाललो. ध्रुव आमची सोयच ना करत. चाललो आम्ही, चल बाय बाय.
ये मग जा ना,
<laughs> चल चल.
जा मग जा.
अय सायकल घेऊन नाही, चल. चप चप्पल घाल जा. चल चप्पल घाल जा लवकर जा. गाईज आता आम्ही आलो तो जरा सजावट करायची केलवणाची म्हणून तो व्हाईटला न्यायला. ध्रुव कशाला आले? हा चल आता बघूया इथं.
कोलबी आहे, मास आहे, पापलेट फ्राय, अजून जवला आहे. चार आयटम आहे ना आमचं. बघ त्याच्या बरोबर लिहिता आला ना.
असं का?
हो, त्याने बघ, त्याने बघ काय केले बाबा.
काकू याने बघ काय केली.
हे बघ, याने अक्का रंगडा तो बघ, रंग या केला, अक्का रंगवला.
नको नको ध्रुव दे.
ध्रुवने मस्त की पेंटिंग केलेली आहे. ध्रुव, काय केलं ते?
ध्रुव इथं मारली आता केर करायला हवं काही नाही.
आई द्या ओ इकडे बघा, सगळा रंगवला बघा.
नाही बोलत म्हणतात ते.
ओय, ब्लॉग चालू आहे.
अय हाय गाईज बोल.
ध्रुव बोल, आम्ही इथं काय करतो आता?
अय
ध्रुव, ओय भाऊ खद्या बोल.
जा त्यांना विचार जा.
माझा पण काय आहे?
ध्रुवांश, काय करतोय तू?
मी पेंटिंग.
पेंटिंग? कशाची पेंटिंग करतोय?
मी दवाती दवाती पेन पप्पा, दवाती पेंटिंग.
जवाची? हा. हो चालेल.
दीदी, दवाती पेंटिंग बघ.
हा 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 मस्त.
आई ते बच्ची तुम्ही.
तुझं
घ्यायचं लवकर घे, घेऊन जा.
घ्या मस्तपैकी घेतले,
काय झाला? कुठं केला?
इथेच केला.
निघणार नाही का ते? दे
काय होते पोलीसला काय पाहिजे?
चिकनपट्टी दे, चिकनपट्टी
डबल टेक बोल.
Double Cello tape.
Cello tape. हा मग
मस्त होता इथं जरा
गाईस वाजल्या बघा किती, दाखवून किती वाजले? दहा वाजले रात. आई पये परला
ए सत्यानाश.
सगळं वजन आहे त्याला.
रात्रीचं काय दहा वाजल्या. आम्ही आता आणि आम्ही आताशी केळवण करायला घेतलं बघा दीदीचा.
तुटला बघ तो, तोडला बघ. तुला बोलू तुला दोस्त आहे तेव्हा इथे
आता राहायचा.
आता हे असं घ्यायचा.
बस बाबा, इथे बस. ए दोस्त आहे मला,
अरे अजून एक लाव ना मग.
दोस्त आहे. हा बाबू तिथं नाही लावायचं, तिथं निघल कलर तो आपला. ए कलर निघल. बघ बघ
दाखर वाच.
ध्रुव बोल, नंदिनीचे केळवण. चला बाबा तू आता
इकडे माझ्याकडे बोल.
<laughs>
नंदिनी दिदीचे केळवण.
अजून हा तिथे लावते, लाव
चालूच ठेव
थोडासा इकडे ठेव खालती.
बस.
बाबू बाबू काय सांग, काय आहे नंदिनी दिदीचे केळवण बोल.
हा बस.
काका दे इकडे ते टेप, डबल टेप.
ड्रूम सेलो टेप.
खाली बस. हा
ड्रूम. थांब ना.
हा थांब इथं थांब, दीदी दीदी करते आधी.
यो आलूचा पान आहे ना रे का केल्याचा?
तुला मारला मम्मीने मारला का तुला?
हा
हा मग अजून मार खायचा
केल्याचा पान आहे ना?
हा
एक्याण्णव झालता बाबा, दोन पाना तीन आहे
दोन झालं ना आपलं.
दोन. हा दोन झाला.
थांब ना, बाबा मारेन तुला. बाबा आले बघ. बाबाला बोल हाय गाईस.
बोल तू, कॅमेरा कॅमेरा चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे, बोल.
बाबाला बोल
हाय देतय बोल. नंदिनी दिदीचे केळवण.
जे
कैची नको देऊ आपण, चला चल तो दे. ए तो दे काप, इकडे दे कापून देतो तुला. हात कापलं तर मारीन मग.
बस
घालून घे.
लाव त्याची.
लावसाय वाटक्या.
नंदिनी लवकर कर, ती पडताना खाली फटाफट वाजणार.
चला
ते बोले सर्वांनी नंदिनी दिदीच्या केळवणला या. इथं इथं उभा राहा. हा, इथं उभा राहा, इकडे बोल.
काका खायची नाही खायची
हाय गायज, सर्वांनी नंदिनी दिदीच्या केळवणला या. नमस्ते.
काका खायची दे. साडे दहा वाजायला आलं तरी आमचा अजून सजावट चालू आहे. आणि इकडे बघा
नंदाना काय टाकलं नंदानाचा
ए, हिचं अजून चालू आहे रंगो फंगो. ओ मॅडम, केलवण कधी होता आपला? सकाळी. आणि आता वाजले किती? साडे दहा वाजले आले.
साडे अकरा अकरा.
आणि हो बघा, हा मस्त ध्रुवांचं केलवण आहे वाटतं.
दादा.
अरे परली ती पट्टी बघ.
मेंटल.
इकडे बघ, या असं लावू वरती.
दिबा दिसेना ती.
या साईडला या बघ, याच्याला सगळं खायचं भरपूर. एक बस झाली मला.
तिकडं बघ. Hi guys.
बघा मस्तपैकी झालेलं आहे. आणि आमचा मांडव आहे ना पडते. मांडवाला सुपारी बरोबर दिली नाही.
पैसे पोचले नाही, जीपे करतो बोलले आणि जीप पैसेच नाही आला आम्हाला.
ही नावं घेतली का लिवलेली?
आमा घेतली ना.
चला मग बसा आपण तिकडं.
ध्रुव, दीदी चालली, जा बोल जा.
चला. बाबू
ये काय करत तू?
हा प्यायचे कंचा.
काय करत?
हो, त्या कुठे ठेवा.
जांभूल.
मला वाटलं कांदा खाते.
नाही तो खातो बघ.
तिला
चला आता मस्त आम्ही जेवून घेतो. ध्रुव, काय पाहिजे?
असं थंडा.
ती बघ, ती एकटीच पिता आता.
उचल उचल बिंदास.
तुला काय पाहिजे बोल.
थंडा असावा.
यो पाहिजे,
या बा उचल.
बाबू
यो घे.
हात धुवा ए ओम, हात धुवा.
चला ओम, चल आपण जाऊ.
इकडं बघा.
आणि गाईज का तिकडे आहे ना भाऊना फोन केले आणि आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो. कंटाळा आला आम्हाला आता. बोल काय?
आम्ही थंड करते.
आ
आम्ही थंड करते.
थंडा खाते का थंडा पिते?
इकडं बघा, ही दोन मेंबर झाली आहेत.
पिते.
विराजचा आणि भाऊंचा फोन आलेला आहे.
विराज.
या जेवाला.
नाना.
भाऊ माहित आहे ना?
जाऊ दे नंतर, तिथं जा.
अ दीदी गेली, भाऊ
भाऊ माहित आहे ना भाऊ?
तिचं काम ए तिचं काम झाला, ती गेली.
आलत मग तुम्ही ना दिसत.
दे दे ताट दे.